नव्हतं वाटलं की त्यांना असं खूप काही वाटेल की त्यांना कॅमेरा करून करून फ्रेम सेटिंग.
ओके, लेखिका आणि दिग्दर्शिका, लेखिका, लेखक कोण?
दिग्दर्शिका आणि ऍक्टर, लेखिका वेगळी. साठी मला बेस्ट ऍक्टिंगचा अवॉर्ड पण मिळाला होता.
अरे वा. हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीम या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांचा तो सगळा प्रोसेस आपण बघतोय, त्यांचं नाटक काय आहे ते जाणून घेतोय, कलाकारांबद्दल जाणून घेतोय. तर हे सगळं आजही आपण करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ आणि बाकीचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते प्रत्येकापर्यंत पोहोचवाल. कारण की मुळात हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की हे नाटक, या नाटकातले कलाकार प्रत्येकापर्यंत पोहोचतील, प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचतील आणि जे लेखकाला, जे दिग्दर्शकाला सांगायचं आहे, जे कलाकारांना सांगायचं आहे ते प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचेल. तर मग चला, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आहे नवीन दिवस, आपण जाणार आहोत एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. नाटक आहे LEAVE IN RELATIONSHIP, दिग्दर्शिका आहेत प्रियंका गंगावणे. बघूया काय सांगायचं आहे त्यांना या नाटकातून, कारण की आजपर्यंत या विषयावर खूप जणांनी काही काही बोललेलं आहे, आपले विचार मांडलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने हा विषय मांडलेला आहे, आपला समोर आणलेला आहे. तर बघूया ह्या सगळ्या कलाकारांना काय सांगायचं आहे, काय दाखवायचं आहे, कशा पद्धतीने आपलं मनोरंजन करणार आहेत हे. तर मग चला जाऊया LEAVE IN RELATIONSHIP या नाटकाच्या तालीमीच्या ठिकाणी.
तर रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा आमच्या नाटकाला सुरुवात करतो. तर हे आमच्या नाटकाचं नैपथ्य कमघर वाटत नसलं तरी आहे. तेच. अरे तुम्ही सेंट फ्रान्सिस लॉन्स मध्ये शिकला म्हणजे मराठी भाषा का वाऱ्यावर उडवणार तुम्ही? उठे उठे.
आणि इतकं काय तू चिडतेस? तू काय माझी बायको आहे का?
घे ना करून मला बायको.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब. लग्न करतात?
अजिबात नाही.
शिट. तर मंडळी, हे असे आमच्या नाटकाचे लीड्स समीर आणि ऋतू. आताच्या डायलॉग बाजीवरून तुम्हाला कळलंच असेल की ह्यांचं अजून वाजलेलं नाही. नाही म्हणजे असं वाजलं नाही, ते तसं वाजलं. कसं ते वाजलं? हे असं वाजलेलं नाहीये.
एंजल प्रिया.
तुला ना दोन हार्ट्स आलेत सम्या. कोण आहे ही एंजल प्रिया?
सकाळी पण मेसेज आलते तिचे. सांगू का तुला? सांगू? नाही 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 नाही. काय काय वाव काय याच्यामध्ये? अरे तुम्हाला वाव काय? तुझ्यातली स्त्री जागी कर, त्याचा पुतळा उघड कर, नाक कापल नाक.
देखो, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, तू कहे तो जाने मन तेरे लिए दुनिया छोड़ दूं.
आ गए.
ये चल, ये चल, ये चल, ये चल, ये चल बाबा, ये चल.
तुमको इधर से निकलने का है ना?
नाही, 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 नाही.
अरे पप्पा के तो फ्लैट से इधर.
हो का?
हाँ.
नाही, पण ते नाही.
वो भी नहीं. अरे पप्पा का घर भी इधर ही है.
अरे यार, ते पण नाही.
नहीं तो हाँ, तो फिर ओयो.
यार, हा असा का रडतोय?
रडत नाही, थंडी वाजते त्याला.
आता कसं?
मतलब?
अरे बाबा, त्यांच्याकडे एंजल फ्री आहे ना, तुमको सिर्फ डेविल वुल्फ बनना है.
आओ,
हा.
Devil wolf.
हाँ.
Devil wolf नहीं जमता अपने को,
Devil wolf.
काय?
नहीं जमता पहले बोल दे.
अरे पण आता हो बोलत होतास ना.
नहीं, मेरे को नहीं जमेगा.
अरे यार, असं नको करू भाई, मी तुझ्या हातात.
भाई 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 म्हणजे पु ल देशपांडे.
हा.
कौन तुझे दुश्मन?
मेला तू आता.
अरे मेला पिक्चर नाही देखला. अरे, महाराष्ट्रामध्ये राहून पु ल देशपांडे माहित नाहीत? लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून घ्यायला लाज.
क्या
नहीं बनाना है.
अरे तो फिक्र मत. तो कहानी में अब एक विलन आ चुका है. मेरे को बताओ, तुम्हारा वो हीरो कहाँ है?
हीरो, आइए हीरो, आता आदर करतो हीरो.
हाँ,
कितना मिलता है वैसे वो फोटोग्राफी का?
वो क्या है, समीर मियां लेखक से तो ज्यादा ही मिलते. तुम क्या करते?
हम sales manager.
Sales manager, क्या बात है, वाह. वही ना वो जो 10 रुपए में 3 अगरबत्ती फ्री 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 वाला. समीर मियां, ओ समीर मियां, मैंने जरा बेडरूम देख के आता. सलाम. हाँ चलो.
तू गे है क्या?
It does contradict your thoughts, SD.
वंटा एक से एक बॉडी वाले दोस्त है अपने, मजा आएगा तेरे को.
आता आपण अंधारातले तारे ह्या आपल्या सदराला सुरुवात करणार आहोत. आपल्या ह्या सदराखाली आपण ह्या नाटकातील कलाकारांशी बोलणार आहोत, त्यांच्या अनुभवाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्या ह्या सगळ्या अभिनयाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ह्या राज्य नाटकातील कलाकार प्रतिभेने, अनुभवाने व्यावसायिक नटांपेक्षा किंवा प्रस्थापित नटांपेक्षा कुठेही कमी नाही आहेत, पण तरीही ते अंधारात आहेत. तर त्यांना आपण प्रकाशात आणण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांची आणि तुमची ओळख होईल. तर आपण ती ओळख करून घेणार आहोत. तर मग चला, अंधारातले तारे या आपल्या सदराला सुरुवात करूया. या नाटकाच्या दिग्दर्शिका आणि मुख्य कलाकार प्रियंका गंगावणे. तर प्रियंका, काय सांगाल की ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
मी या क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षांपासून आहे.
हो वा, म्हणजे काय आजपर्यंत काय काय केलं, म्हणजे नाटक, सिरियल वगैरे काही अजून?
मी अगदी सुरुवातीपासून सांगू इच्छिते. बेसिकली नाटकाकडे माझा काही कल नव्हता, पण मी म्युझिक डिपार्टमेंटला असायचे आणि मी बेसिकली संभाजीनगरवरून बिलॉंग करते. तर मग ड्रामा डिपार्टमेंट आहे तिथे SB Saraswati Bhuvan कला व वाणिज्य महाविद्यालयाचं. तर मी अगदी सहजच गेले होते तिथे की एका कॅरेक्टरची कमी होती आणि मग माझे जे गुरु आहेत गरुड सर, ते मला म्हणाले की तू वाचून दाखव एवढं. आणि त्यानंतर मला नव्हतं वाटलं की त्यांना असं खूप काही वाटेल की त्यांना दिसेल की बाबा ही ही करू शकते. आणि मग मी ते वाचलं. कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक होतं आणि ते माझं पहिलं नाटक होतं.
हो, अच्छा.
तेव्हा मी नेमकीच 11वीला होते आणि ते मी वाचलं आणि ते तेव्हापासून माझी सुरुवात झाली बेसिकली कोण म्हणतं टक्का दिल्यापासून. आणि मी त्यामध्ये माझ्या वयाच्या 17व्या वर्षी एका 45 वर्षाच्या बाईचं कॅरेक्टर त्या नाटकामध्ये केलं होतं. आणि ते म्हणजे मलाही वाटतं मी जस्टिफाय केलं त्याच्यासाठी, पण मग नंतर सगळ्यांनी खूप कौतुक केलं की खूप छान केलं वगैरे. आणि मग तेव्हा मला वाटायला लागलं की नाही यार, मी हे करू शकते म्हणून. आणि मग तेव्हापासून मी या क्षेत्रात इन केलं. मग त्यानंतर बरीचशी नाटकं केली कॉलेजमध्ये राहूनच अगदी ग्रॅज्युएशन पर्यंत. Then मग त्यानंतर राज्यनाट्यासाठीच मी सारी रात्र ह्या नावाचं नाटक टाकलं होतं. त्यासाठी मला बेस्ट ऍक्टिंगचा अवॉर्ड पण मिळाला होता. आणि मग नंतर मला असं वाटलं की आपण हिंदीकडे वळावं. तर मग पण हिंदीमध्ये घुसायचं कसं? आपल्या मराठी कलाकारांना सगळ्यात अवघड गोष्ट वाटते की आपण हिंदीमध्ये कसं एंटर करायचं.
थोडं कठीण असतं. हा,
तर मग त्यानंतर मी ठरवलं की आपण कास्टिंग करून बघूयात, आपण तसं घुसूयात मध्ये, ठीक आहे. तर मग मी इंटरव्ह्यू दिला पराग मेहता कास्टिंगला आणि मग मी तिथे गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून कास्टिंग पण करते आणि सोबत मग माझं नाटक, वाचन, लिखाण हे सगळं चालू असतं. मग नंतर आमचे जे ऍक्टर आहेत अरुण गवळी, त्यांनी मला म्हटलं की यार प्रियंका, आपण हे नाटक करायचं का LEAVE IN RELATIONSHIP, जे की आम्ही लॉकडाऊन मध्ये केलेलं.
ओके.
हा, लॉकडाऊन मध्ये सगळी कामं बंद, काहीच नाही, कोणी काहीच नाही करत आहे. मग त्यानंतर आम्हाला वाटलं की हे करायला पाहिजे. आमची एक मैत्रीण आहे श्रुती वानखेडे, जिने हे नाटक लिहिलं आहे. तर मग त्यांना एका कलाकाराची गरज होती, मग मी गेले तिथे. मग तिथून आम्ही 4-5 जण, हीच टीम, फक्त साहिल वेगळा आहे, हीच टीम. मग आम्ही तेव्हा केले हे नाटक, नाटकाचे प्रयोग केले, चार प्रयोग केले आम्ही आणि प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता औरंगाबादमध्ये. मग तेव्हा आम्हाला वाटलं की हे जे नाटक आहे हे संभाजीनगर सारख्या ठिकाणी चालू शकतं, तर हा मेन विषय मुंबई पुण्यातला आहे, तर मग आपण इकडे का नाही ट्राय करायला पाहिजे एकदा.
हा.
तर मग तेव्हा आम्ही पुन्हा जमलो, पुन्हा ठरवलं की आता राज्यनाट्य स्पर्धा आली आहे तर करायला पाहिजे का एकदा, एक ट्राय करू शकतो आपण म्हणून. मग तेव्हा सगळ्यांनी आपल्या हातातली कामं वगैरे जिकडे तिकडे सोडली आणि नाटकासाठी जमा झाले आणि मग ह्या नाटकाची रिहर्सल सुरू केली आहे. आणि 10 वर्षात म्हणजे खूप लंबा प्रवास होता, खूप मोठा प्रवास होता, पण हा मी खूप असं शॉर्टमध्ये सांगितलाय आणि आता हे जे काही आहे ते तुमच्या समोर आहे.
हा. नाही, खरंच म्हणजे हा विषय जसा युनिव्हर्सलच आहे, म्हणजे एकटा संभाजीनगर पुरता नाहीये किंवा एकटा मुंबई पुरता नाहीये, हा युनिव्हर्सल विषय आहे आणि खूप छान विषय असा हा आलाय.
हा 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 हा.
तर विषय असा हा म्हणजे 4-5 नाटकं बघितल्यानंतर लक्षात आलं की डायरेक्ट हा हेच करूया आपण असं झालं.
नाही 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 नाही, या नाटकाचा विषय म्हणजे जिने लिहिलं ना श्रुतीने, तर तिने तिची काहीतरी स्टोरी असेल, तिच्यासोबत काहीतरी घडलेला प्रसंग असेल, ते बॅक ऑफ the mind ठेवून तिने हे लिहिलं.
हा हा.
पण या नाटकाला जे जे कलाकार मिळाले त्यानंतर, की तिने सांगितलं की यार मी असं असं नाटक लिहिलंय आणि आपल्याला हे करायचंय आता, तर मग सगळेजण जमा झाले आणि बेसिक स्क्रिप्ट होती आणि प्रत्येकाने आपला आपला काहीतरी इनपुट त्याच्यामध्ये दिला आणि ते इतकं सुंदर काहीतरी बाहेर निघालं.
इनपुट दिला.
तर आम्ही पहिली जी स्क्रिप्ट आहे बेसिकवाली ती स्क्रिप्ट फायनल न करता मग नंतर जी स्क्रिप्ट निघाली ती फायनल केली आहे. आणि मग तेव्हा वाटलं की यार हा विषय पण आपल्याला कनेक्टिंग आहे काहीतरी, की आपल्याच एजचा विषय हा, आपल्याच युथचा विषय हा, युथ सगळे जे आहेत ते की बऱ्याचशा जणांकडून LEAVE IN RELATIONSHIP होतं, म्हणजे प्रत्येकाने कधी ना कधी आयुष्यात एकदा तरी अनुभवलेला असतो हा प्रसंग.
हो.
आणि त्यात मग काय कॉम्प्लिकेशन्स येतात रिलेशनशिप्समध्ये, कशी भांडणं चालतात, काय होतात, मुलींसोबत काय होतं, मुलासोबत काय होतं, त्यांच्या मेंटॅलिटी काय असते, त्यांच्या करिअरवर याचा काय परिणाम पडतो. बरेचसे जण याच्यामधून बाहेर निघून पण जातात, पण बरेचसे जण यात अडकून पण राहतात. तर मग हे सगळं वाटलं होतं की यार हा एक विषय आपण सगळ्यांसमोर मांडू शकतो आणि निश्चित याच्यात खूप धमाल आहे, कॉमेडी आहे, तर ते सगळ्यांना खूप आवडेल.
नाही खरंच म्हणजे आता मी बघितलं ना, मेन म्हणजे ह्याच्यातली तुमची कास्टिंग जी आहे ना ती खूप फ्रेश वाटते आणि पहिला पार्ट मग तो एकदमच खूप धमालच आहे.
हा. हा. हो हो हो.
तर खरंच मला तरी वाटतं की हे नाटक सगळ्यांना आवडेल. माझ्या प्रत्येक प्रेक्षकांना मी विनंती करेन की तुम्ही नक्की हे नाटक बघा आणि तुम्ही एन्जॉय कराल हे नक्कीच आहे. आणि शिवाय विषय पण आहे की ज्याच्यातून प्रेक्षकांना काहीतरी मिळणारच आहे.
हा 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 बरोबर.
तर प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही ह्या नाटकाला नक्की या, एन्जॉय कराल तुम्ही. तर प्रियंका, thank you आणि ह्या नाटकासाठी आणि ह्याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप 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 शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much. आणि तुम्ही सगळे नक्की या नाटकासाठी याल मला अशी अपेक्षा आहे. तुम्हाला खूप मज्जा येईल. Thank you so much.
हाय, तर मित्रांनो, आत्ताच आपण प्रियंका गंगावणे दिग्दर्शित LEAVE IN RELATIONSHIP या नाटकाच्या तालीमला जाऊन आलो आहोत. खूप धमाल अशी तालीम सुरू होती, म्हणजे मला तरी खूप मजा आली. खूप फ्रेश असं कास्टिंग होतं, फ्रेश असा लुक होता नाटकाचा, तर तुम्हालाही आवडणार हे नक्कीच आहे. मित्रांनो, प्रत्येकाला काहीतरी नाटकातून सांगायचं असतं, तसंच हे नाटक सुद्धा सांगतंय आणि तुमचं मनोरंजन जितकं करतंय तेवढंच तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न सुद्धा या नाटकातून होतोय. आणि हाच प्रत्येक नाटकाचा एक मजबूत पाया असतो राज्यनाट्याच्या, की नुसतंच वेळ काढण्यासाठी टाइमपास म्हणून कुठले नाटक केलेलं नसतं. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, ही एक भावना प्रत्येक नाटककाराच्या अंगात असते आणि त्याच भावनेतून ही नाटकं घडत असतात. त्याच भावनेतून प्रत्येक कलाकार काम करत असतो, प्रत्येक दिग्दर्शक काम करत असतो. तर बघा, ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि पोहोचली पाहिजे म्हणून जास्तीत जास्त संख्येने ह्या नाटकाला उपस्थित राहा, नाटक बघा. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना घेऊन या, कारण तिकीट फक्त 15 रुपये आहे. फक्त 15 रुपयात तुम्हाला खूप चांगलं असं नाटक बघायला मिळणार आहे. हा, याची मी गॅरंटी देतो, कारण की मी स्वतः तालीम पाहिलेली आहे. तर नक्की या आणि एन्जॉय करा. तर कधी? 17 डिसेंबर 2025 रोजी गिरगाव साहित्य संघ मंदिर येथे संध्याकाळी 7 वाजता. तर मग या, वाट बघतोय. तोपर्यंत बाय बाय.